तुम्हाला पण बनवायचे आहेत असे फुललेले भटुरे, तर माझ्या टिप्स पूर्ण फॉलो करा. हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मिताज किचनमध्ये. तर पाहू शकता मस्त फुललेले आहेत भटुरे. तर आज आपण बनवले आहे छोले भटुरे. पाहू शकता भाजी पण किती सुंदर झालेली आहे. Dhaba style chhole bhature. पाहू शकता मी आता तोडून दाखवलेला आहे. आतमध्ये मस्तपैकी जाळीदार झालेला आहे भटुरा. मी पाव किलो चणे घेतलेले आहेत काबुळी, ते मी रात्रीच भिजत घातले होते, धुवून वगैरे घेतलेले आहेत. आता आपण एका कुकरमध्ये टाकून घेऊ. सर्व चणे आहेत ते आपण कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत. चणे बुडतील एवढे पाणी घ्यायचे. एक बटाटा घेतलेला आहे ग्रेव्हीच्या थिकनेससाठी. कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. आपण इथे काही मसाले नाही वापरले, मीठ पण नाही घेतलेलं, नंतर सर्व वापरणार आहोत. ते कुकर आपण गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण पीठ मळून घेऊ भटुऱ्यांसाठी. 2 वाटी मैदा घेतलेला आहे मी. आता आपण थोडं साईडला करून घेऊ मैदा. मी अर्धा वाटी रवा फुगत घातला होता, तो आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. रवा 4 ते 5 मिनटं आधी फुगत टाकायचा, त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि मग तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे मी, त्याच्यातून आतापुरता 2 चम्मच घेऊ, नंतर बाकीचं घेऊ. थोडंसं मीठ घेतलेलं आहे, थोडीशी साखर. चांगलं मळून घ्यायचं आहे. पाणी अजिबात वापरलं नाही मी. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण उरलेला दही आहे तो त्याच्यामध्ये टाकून घेऊ. तुम्हाला जास्त भटुऱ्यांचं पीठ मळायचं असेल तर पाण्याचा वापर करू शकता. आपण 4 ते 5 भटुऱ्यांचं पीठ मळलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाण्याची आवश्यकता लागली नाही. पाणी न घेताच मळलेलं आहे मी पीठ. चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं 7 ते 8 मिनटं मळून घ्यायचं आहे पीठ. आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. पुन्हा 1 ते 2 मिनटं मळून घेऊ.
अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. आता आपण झाकण देऊन बाजूला ठेवून देऊ. आता आपली गॅस बंद करून घेतलेली आहे. कुकरची शिट्टी वरती करून कुकर थंड करून घ्यायचा आहे. पाहू शकता काबुली चणे शिजलेले आहेत. मला छोल्यांची भाजी बनवायची असेल तर 7-8 तास आधी चणे भिजत घालायचे. आता आपण एका कढाईत तेल घेतलेलं आहे 2 चम्मच, 2 तेजपत्ता, काही खडे मसाले घेतलेले आहेत, 3 तुकडे दालचिनी घेतलेले आहेत, 1 मोठी वेलची, 2 छोट्या वेलच्या, 3 लवंग आणि 7-8 काळी मिरी घेतलेले आहेत. तर टाकून चांगलं परतून घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ 1 वाटी. मी उभा चिरून घेतलेला आहे कांदा. चांगला परतून घ्यायचा आहे 3 ते 4 मिनटं. ब्राऊनसर झाला पाहिजे. पाहू शकता ब्राऊनसर झालेला आहे कांदा. आता आपण 1 वाटी ग्राइंड केलेला कांदा घेतलेला आहे, तो टाकून चांगला परतून घ्यायचा आहे. ग्रेव्हीसाठी चांगला पडेल आपल्याला. चांगला परतून घेतला, शिजून द्यायचा 1 ते 2 मिनटं. आता आपण 1 चम्मच अद्रक लसूण पेस्ट घेतलेले आहे, ते त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. चांगले परतून घ्यायचे. आपण ही सर्व प्रोसेस चालू आहे तर आपण गॅस बारीकच ठेवलेले आहे. आता आपला कांदा शिजून झालेला आहे. आता आपण टॅमॅटोची मिक्सरमध्ये ग्राइंड केलेली प्युरी घेतलेली आहे, ते टाकून चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण झाकण देऊन टॅमॅटोला ठेवणार आहोत 1 ते 2 मिनटं.
चांगला शिजला जाईल तो टॅमॅटो. अशा प्रकारे तुम्ही बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे. पाहू शकता मस्त की तेल सुटलेलं आहे टॅमॅटो आणि कांद्याला. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मसाले. 1 चम्मच छोले मसाला घेतलेला आहे, 1 चम्मच हल्दी पावडर, अर्धा चम्मच जिरा पावडर, अर्धा चम्मच धनिया पावडर घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ. आपण चणे बॉईल केले तेव्हा त्याच्यामध्ये मीठ टाकलं नव्हतं, म्हणून आता चवीप्रमाणे टाकून घ्यायचं आहे. 2 चम्मच कोळी मसाला घेतलेला आहे मी. चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण झाकण देऊन ठेवणार आहोत. मसाले चांगले शिजतील मग. 1 मिनिटाची वाफ काढून घेतलेली आहे आपण, पाहू शकता. आता आपण त्याच्यामध्ये उकडलेले चणे आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घेऊ. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण थोडं पाणी घालून घेऊ ग्रेव्हीसाठी. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी घालू शकता. आता आपण गॅस पास केलेले आहे. आता ग्रेव्हीला थिकनेस येण्यासाठी आपण बटाटा उकडून घेतलेला होता, तो फोडून घेतलेला आहे. तो आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. जाडसर होईल ग्रेव्ही. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ.
थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त झालेली ग्रेव्ही. आता आपण एका तडका पॅनमध्ये 1.5 चम्मच साजूक तूप घेतलेलं आहे मी. थोडं गरम झाल्यावर तूप, त्याच्यामध्ये अर्धा चम्मच उभा चिरलेला अद्रक घेतलेला आहे. तो चांगला तडकल्यावर आता हा तडका तयार झालेला आहे, तो आपण छोलेच्या भाजीवर टाकून घेऊ आणि मिक्स करून घ्यायचा आहे. या तडक्यामुळे भाजीला चांगली चव येते. तर तयार आहे आपली छोल्यांची भाजी. आता आपण गॅस बंद करून साईडला ठेवून देऊ. आता आपण एका कढाईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तिथपर्यंत आपण भटुऱ्यांचं पीठ पाहूया, मस्त फुललेलं आहे. आता आपण गोळे करून घेणार आहोत. अशा प्रकारे गोळे करून ठेवायचे. आता आपले गोळे करून तयार झालेले आहेत. आता आपण बाजूला ठेवून देऊ. त्याच्यातला एक गोळा घेऊ. गरम तेलामध्ये बुडवून घेतलेला आहे. पोळीपाटाला सुद्धा तेल लावलेलं आहे. आता आपण भटुरे लाटून घेऊया. मी गोल आकाराचा बनवलेला आहे, तुम्हाला पाहिजे त्या आकाराचा तुम्ही बनवू शकता. आता आपण तेल गरम झालेलं आहे. आपण आता तेलामध्ये भटुरा टाकून देऊ. अशा प्रकारे त्याच्यावरती तेल सोडायचं आहे, मग तो चांगला फुलतो. पाहू शकता मस्तपैकी फुललेला आहे.
दोन्ही बाजूने चांगला शेकून घ्यायचा आहे. पाहू शकता, तयार आहे आपला भटुरा. आता आपण दुसरा भटुरा लाटायला घेणार आहोत. भटुरा आपण थोडा जाडच ठेवणार आहोत, कारण का मग तो फुलतो. पातळ ठेवला तर फुलत नाही. दुसराही आपण तशा प्रकारेच टाकला आहे. आपण भटुरा फुललेला आहे, पाहू शकता. अशा प्रकारे आपण सर्व भटुरे तळून घेऊ. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर बनवून बघायची असेल तर नक्की ट्राय करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता, सर्व भटुरे मस्तपैकी फुललेले आहेत. तुम्हाला दाखवण्यासाठी आणखी दोन मी तळून दाखवलेले आहेत भटुरे. अशा पद्धतीने बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. तयार आहे आपली ढाबा स्टाईल छोले भटुरे. करून नक्की पहा, कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. पुन्हा एका नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.